एक शेतकरी होता. तो आपल्या शेतात खूप कष्ट करायचा. परंतु कधी कधी पाऊस जास्त पडून पिकांचे नुकसान होई, तर कधी पाऊसच पडत नसे, कधी गारपीट होत असे. यामुळे शेतकरी वैतागून गेला होता. तो देवावर खूप नाराज झाला. एके दिवशी त्याने देवाला प्रार्थना केली, हे देवा, तू करता करिता आणि सर्व शक्तिमान असूनही तुला शेतीतलं काहीच कळत नाही. एक वर्ष तू मला संधी दे. मी म्हणेल तसं हवामान, पाणी आणि ऊन पडू दे. मग बघ मी कसं पीक घेतो. तेवढ्यात आकाशवाणी झाली. देव म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतोस तसंच होईल. तुझ्या इच्छेत मी अजिबात ढवळाढवळ करणार नाही. त्या वर्षी शेतकऱ्याने गहू पेरला. गव्हासाठी लागणारे थंड हवामान, आवश्यक तेवढे पाणी, ऊन याची मागणी तो देवाकडे करी आणि देव त्याप्रमाणे हवामान निर्माण करत असे. सुगीचे दिवस आले. शेतकरी खूप आनंदात होता, कारण शेतात भरघोस पीक आलेले दिसत होते. शेतकरी मनातल्या मनात म्हणाला, आता देवाला समजेल की पीक कसं घेतात. उगाच इतकी वर्ष देव आमची परीक्षा घेत होता. शेतकरी शेतात कापणीसाठी गेला. पीक कापून आणले. मळणीची तयारी केली, परंतु पाहतात तो काय, गव्हाच्या ओंब्यांमध्ये दाणेच नाहीत. सर्व ओंब्या पोकळ. शेतकऱ्याला मोठा धक्काच बसला. तो म्हणाला, देवा, हे काय केलंस तू? असं कसं झालं? देव हसले आणि म्हणाले, हे तर होणारच होतं, कारण पिकाला संघर्ष करण्याची संधीच तू दिली नाहीस. ना तीव्र उन्हाच्या झळा लागू दिल्या, ना वादळ वाऱ्याचा मारा सहन करण्याची संधी दिली. पिकांना कुठल्याच आव्हानांचा सामना करू दिला नाहीस. त्यामुळे ओंब्या पोकळच राहिल्या. त्यात गहू भरलाच नाही. जेव्हा वादळ वारा येतो, पाऊस पडतो, गारा पडतात, तेव्हा पीक स्वतःच्या ताकदीवर उभं राहतं. ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतं. या संघर्षातूनच जी शक्ती निर्माण होते, त्यातूनच पीक कसदार येतं. शेतकऱ्याला आता कळून चुकलं की देव करतो ते ठीकच करतो. प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून निघाल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय तिला उजाळा प्राप्त होत नाही.